हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सगळी कपाटाची साफसफाई चाललेली आहे. खूप दिवस झालं करायचं करायचं म्हटलं आणि तसंच राहिलं. तरी मिस्टरांनी एवढा पसारा करून ठेवला होता कपाटावर, म्हणजे ते कपाटाला कचरा कुंडी समजते का काय माहिती, सगळं यायचं ते कपाटावर फेकायचं. जे कोणती वस्तू अस वस्तू असो, चॉकलेटचा कागद म्हणा, काय असो, सगळं ते कपाटावर फेकायचं. आणि याच्या अगोदर पण मी दोन तीन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ते त्यांची काही सवय जात नाही आणि असं ते कचरा करत असतात कपाटावरती. आणि म्हटलं आज मला वेळ पण आहे, म्हटलं करून टाकावी एवढी साफसफाई. दरवेळेस म्हणजे मला महिन्यातून आता ही दिवाळीला एकदा केली होती आणि दिवाळीच्या नंतर आता मी त्यांना हजार वेळा सांगत असते, अहो कपाटावर कचरा नका करू, नाहीतर काय करतात सांगू का, आपली बेडमधली गॅलरी ना त्याच्यामध्ये सर्व कचरा वगैरे करतात, चॉकलेटचे कागद टाकतात आणि ना एवढा पसारा होऊन जातो आणि त्याच्यामुळं काय होतं, कपाट खराब होऊन जातं, गंजतं. त्यांना प्रत्येक वेळेस म्हटले पण ते काय माझं ऐकत नाही. तर म्हटलं चला आज सगळं साफसफाई करून घेऊ आणि छान वाटले सगळं साफसफाई करताना. आणि तुम्हाला तर माहिती मी गादी वगैरे घेतलेली त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये पण काय आपण हे नव्हतं आणलं, त्याच्यावरती बेडशीट वगैरे नव्हतं आणलं. तर एवढा पसारा निघलाय आणि मला ते बेडशीट पण आज आणायचं होतं आणि मस्तपैकी टाकणार होते त्याच्यावरती. तर येताना मी काय केलं, काम वगैरे आवरल्यानंतर घरातलं प्रांजला वगैरे शाळेत सोडवून आल्यानंतर आणि येताना मी ही बेडशीट घेऊन आलेले दोन मस्तपैकी, मला छान वाटले आणि त्या डिझाईनचे घेऊन आले. आणि गादीवर कसं बेडशीट नसलं ना ते गोधडी टाकणं काय अर्थ नसतो. आणि आपण कधी पण आता रील्स येतात त्याच्यावर दाखवतात, तुम्ही ना बेडवर शीटवर बेडवरती छान छान बेडशीट वगैरे टाकत जा, जेणेकरून आपल्या घरातलं जे नकारात्मक आहे ते निघून जातं. तर आता मस्तपैकी असं कार्टूनचं बेडशीट आणलं होतं, म्हणजे प्रांजल त्यांना पण ते बघताना छान वाटेल. तर असं बेडशीट होतं, छान वाटतं का कलर नक्की सांगा मला.
करणार.
काय नाही सांगता येत.
पप्पाला सांग उलटी करू नका म्हणावा, कपडे घाल करू नका. तू बोल तर
काय सांगता नाही बा त्यांचं पप्पांचं.
काय म्हणजे पप्पाला उलटी करू नका पप्पा,
माझे पप्पा.
तुझे पप्पा छान.
मला असं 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 परफेक्ट आवडतं.
हा ते असं जाम हातून घाल ना मग.
आता तुला तुला बोलव,
नाही, पैसे गेले तरी असं चांगलं.
हम्म.
तुला बोलवते
तिथे राहतो म्हटलं तिथे चांगलंच राहतं. ते हे टाकल्याशिवाय ते गादी नीट बसणार नाही.
पप्पाला.
प्ले प्लाय प्लाय
नाही, ते घेऊन असं.
हे बघ चल चल बघ.
ओके.
इथं आता छान दिसत, आता छान दिसत.
मी झोपू आहे बघ, आहे आहे बघ, आहे बघ,
हा बरोबर, छान आहे, छान आहे.
आहे बघ.
हे कोणतं आहे? हे कोणतं आहे?
काळा कलर आणायचा. काळा नव्हता का?
हा त्यात पण मग ते चांगलं नसतं वाटलं.
काळा नव्हता.
एकच होता डिझाईन,
मळ मळ कसला होतो त्याचा.
सुंदर आहे.
एकच डिझाईन होती, सेम डबल जॉईंट होतं. म्हणजे लहान पोरांचं आहे ना.
पप्पाला माल मम्मा.
कसं वाटतं आता?
हम्म.
हे बघ छोटू छोटू बघ.
पुरतंय का?
पाऊस आहे.
झोपा. कसं आहे बाळा?
मम्मा ना नाव दे मम्मा.
पण बेडशीट कसं आहे?
हा मम्मा नाव दे. मम्मा तांदलो. मी आपके पण करू. मा
तर आता का हे एक बेडशीट आणले आणि हे एक बेडशीट आणले, दोन बेडशीट आणले डबल बेडचे.
नाव
सिंगल बेड होतात हे बघा, हे सिंगल होतं का हे चांगलं होतं, आपरच पडलं मला हे, त्याच्यामुळे पैसे गेले ना मग असं होतं, काय उपयोग.
हा
हे बघा सिंगल, मला ना चांगलं इथं ठेवते कॅमेरा.
मी आहे अरुण तांदलो.
हा
अरुण तांदलो.
काय रे बाबू,
अरुण तांदलो.
काय ना
अरुण तांदलो मम्मा.
चॉकलेट
अरुण तांदलो.
बेडशीट.
आ
तर ना हे ताईला असं का दिसतंय
अरुण तांदलो.
काय? तर ना
अरुण
मला ना असं चांगलं आवडतं. तर आता हे एक आणलं, हे एक डिझाईन आहे आणि ते याच आहे कार्टूनचं आणलं एक, आणि असे हा हो, आणि डबल बेड.
हे बघ चॉकलेट बी चॉकलेट बी
ऑनलाईन आपण म्हणतो ऑनलाईन बेडशीट घ्यायचे चांगले असते, पण आहे ना आपल्या खात्रीशीर म्हणजे आपण दुकानातून घेतो तेच फायदेशीर आहेत.
चॉकलेट चॉकलेट बी चॉकलेट.
आणि हे बघा एकदम मऊ आहे, सॉफ्ट कापड आहे. ऑनलाईन कसं आहे ते सांगता येत नाही. तर दोन्ही पण मस्त.
हे बघ चॉकलेट चॉकलेट बी.
काय काय आणलं
अजून तांदलो मम्मा.
अजून? काय नाही आणलं
अजून तांदलो. अजून तांदलो.
बेडशीट.
अजून तांदलो.
तर आता हे पण छान झाले, दोन बेडशीट छान झाले. आता दोन तीन दिवसाला खराब झाले की बदलायचं आणि धुवायला टाकायचं. हे काय डुप्लिकेट होते, कापड पण चांगलं नव्हतं आणि ते कसं छान वाटते बेडरूमला, असं छान वाटतं. मला ना घर असं छान ठेवायला आवडतं, पण कसं होतं, आपला मूड ना कधी कधी खराब होतो, मग इच्छा नाही होत एका बघा एखाद्या गोष्टीची. मला मस्त अशी इच्छा असते, असं घ्यायचं तसं घ्यायचं, पण समोरचा माणूस पण स्वप्न बघणारा असलं पाहिजे. चला असो. तर आता मस्त बेडशीट झाले, तुम्हाला दाखवते ते कसं झालंय. ते लादी पुसायला लागून जाईल मी. एकदम मस्त आहे, एकदम छान बसले, मस्त.